दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
Shirdi येथील साईबाबा महाविद्यालयातून महात्मा गांधी आणि Lal bahadur shastri या थोर स्मृतींना खऱ्या अर्थानं कृतीयुक्त अभिवादन करण्यात आलं.
आंधी में भी जलती रही Gandhi तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. दे दी हमें आजाद बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. आंधी में भी जलती रही Gandhi तेरी मशाल, आंधी में भी जलती रही Gandhi तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
साईबाबा महाविद्यालय Shirdi येथे महात्मा गांधी आणि Lal bahadur shastri यांची Jayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य विकास शिवगजे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास अधीक्षक राजेंद्र कोते, दिनेश कानडे, मनोज बकरे, प्राध्यापक किशोर शेळके, आशिष ढोकटे, शिवाजी ढोकणे, गणेश भांड, दीपक पटारे पाटील, स्वप्नाली खांडरे, शीतल धरम आदी प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. शैक्षणिक संकुलाचे क्रीडारत्न राजेंद्र कोहोकडे यांच्या हस्ते भित्तिचित्र स्पर्धांचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं.
दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
विविध स्पर्धांतील गुणवंत विद्यार्थ्यांना यावेळी गौरविण्यात आलं.
दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
आंधी में भी जलती रही Gandhi तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
दे दी हमें आजादी बिना खड़ग
अतिशय सुंदर अशा विद्यार्थ्यांच्या भित्तिचित्रांचं यावेळी मान्यवरांनी कौतुक केलं. अशा स्वरूपाचे उपक्रम विद्यार्थ्यांना नक्कीच प्रेरणादायी ठरतील यात शंकाच नाही.
तूने अजब ढंग की लड़ाई, दागी न कहीं तोप न.
साईबाबा महाविद्यालयात पुणे विद्यापीठाच्या परिपत्रकानुसार महात्मा गांधीजींच्या 150व्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये विशेष प्रामुख्याने वक्तृत्व स्पर्धा, भित्तिचित्रक स्पर्धा आणि व्याख्यानमाला, विद्यार्थ्यांचं स्वच्छता अभियान, प्लास्टिकमुक्त परिसर या बाबींचा समावेश आहे. विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. सर्व प्राध्यापकांनी यासाठी झटून प्रयत्न केले आणि हा उपक्रम राबवला. या महाविद्यालयातील विद्यार्थिनींना अहिंसा याबाबत व्याख्यान देण्यात आलं. महाविद्यालयातील प्राध्यापिका सौ योगिता गायकवाड आणि सोनाली वडितके यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
चरखा आणि झाडू हे जीवनव्रत मानणारे Mahatma gandhi, जय जवान जय किसानचा नारा देणारे Lal bahadur shastri या थोर नेत्यांना आजही त्यांनी दिलेले संदेश आपल्या कृतीतून दाखवून आपण नक्कीच विनम्र अभिवादन करू शकतो, हे साईबाबा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आज प्रत्यक्ष दाखवून दिलं.
साबरमती के संत तूने कर दिया कमाल।
दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल।
रघुपति राघव राजा राम।
दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल।
रघुपति राघव।